बुलढाणा जिल्ह्यातील संग्रामपूर तालुक्यातील बोडखा येथील रहिवासी, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे विदर्भ अध्यक्ष म्हणून वावरत असलेले शेतकरी नेते प्रशांत काशीराम डिक्कर हे काल आपल्या सहकाऱ्यांसह शेगाव येथील वाहन प्रकल्प कार्यालयातील जिगाव प्रकल्प कार्यालयामध्ये प्रकल्पामध्ये होत असलेल्या भ्रष्टाचाराची तक्रार देण्यासाठी गेले असता तेथे त्यांना काही शेतकऱ्यांकडून लोटपाट करण्यात येऊन त्यांच्या विरुद्ध एका महिला शेतकऱ्याने शेगाव शहर पोलीस स्टेशनला दिलेल्या तक्रारीनुसार खंडणीचा गुन्हा दाखल केला आहे. पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार हकीकत अशा प्रकारे आहे की रेल्वे उड्डाण पुलाजवळ शेगाव येथे 21 मार्च 2025 पूर्वी अंदाजे 8 दिवस अगोदर फिर्यादी शेतकरी महिला पुष्पा संदीप मोरखडे यांना जिगाव प्रकल्पात त्यांची पुनर्वसन होणारी शेतीचे प्रति एकराचे मोबदल्यात शासनाकडून अंदाजे 40 लाख रुपये लाभ मिळवून देतो असे आश्वासन देऊन त्या मोबदल्यात नगदी स्वरूपात प्रशांत डुक्कर यांनी 5 लाख रुपये घेतले व आरोपी प्रशांत काशीराम डिक्कर याने शासनाकडून प्रति एकराचे 40 लाख रुपये मिळवून देतो, परंतु मला आता प्रति एकरामागे तुम्हाला 5 लाख रुपये द्यावे लागतील, नाहीतर मी तुमच्या विरोधात शासनाकडे आंदोलन करेल, तुम्हाला शासनाचा कुठलाही लाभ मिळू देणार नाही अशी धमकी दिली. त्यामुळे फिर्यादीने साक्षीदारांना खंडणी स्वरूपात प्रति एकराप्रमाणे 5 लाख रुपये खंडणीची मागणी करून खंडणी दिली नाही तर माझ्या कार्यकर्त्यांकडून जीवानिशी ठार मारून गायब करून टाकीन अशी धमकी दिली आहे. असे फिर्यादीच्या तोंडी रिपोर्टवरून अपराध नंबर 150 2025 कलम 308(2), 308(3), 308(5) भारतीय न्याय संहिता गुन्हा नोंद करण्यात आला आहे. पुढील तपास शेगाव पोलीस स्टेशन ठाणेदार नितीन पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे.
आज रोजी शेगाव शहर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये प्रशांत डिक्कर यांच्या विरोधात काही शेतकऱ्यांनी, विशेषतः एक महिला शेतकरी यांनी तक्रार दिलेली आहे. त्यांच्या तक्रारीचे स्वरूप हे अतिशय गंभीर आहे आणि वरिष्ठांच्या मार्गदर्शनाने आम्ही त्या तक्रारीच्या अनुषंगाने गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू करीत आहोत आणि त्यांच्यावर लवकरच कारवाई केल्या जाईल. आरोपी ताब्यात आहे.
आम्ही ना आमची शेती जी आहे ना ती इटखेडसाठी दिलेली आहे, नवीन गावठांसाठी. तर मग हे प्रशांत डिक्कर साहेब 15-8 दिवसाच्या आधी आले होते आमच्याकडे. ते म्हणत की आम्हाला मला तुम्ही पैसे द्या 5 लाख रुपये. मग आम्ही सर्व शेतकऱ्यांनी आम्ही त्यांना 5 लाख रुपये दिले. हा, ते म्हणत की आम्ही तुम्हाला 40 लाख रुपयानं तुमचं मोबदला देतो, जमिनीचा मोबदला देतो.
जमिनीचा मोबदला देतो.
तर आम्ही म्हटलं बरं बा. मग ते आज ते म्हण आज ते संग्रामपूर ओरड बकालून पतुर्डा फाट्या इकडे आले. आज 8 वाजतापासून आम्ही 12 वाजे ते लोक दोनशे शेतकरी होते. आम्ही सांगितलं की बुवा तुम्ही जाऊ नका प्रकल्पात, तर बुवा तुम्ही जाऊ नका, जाऊ नका, आम्ही तुमच्या पाया लागतो, तुम्ही जाऊ नका त्या दिवसा प्रकल्पात, आमची नुकसान करू नका शेतकऱ्याची, आम्ही भूमी आणून राहिलो. तर त्यानं काही ऐकलंच नाही, आमची जमीन चालली, त्यानं काही ऐकलंच नाही. त्यानं तुम्ही आता आम्हाला 5 लाख रुपये एकरानं पैसे द्या,
नाहीतर आम्ही तुमच्या विरुद्ध आंदोलन करतो.
हा, ते प्रकल्पात आले, ते ऑफिसमध्ये आले, तसे आम्ही गेलो. आम्ही म्हटलं की बा तुम्ही अटी काही करू नका नवीन.
आम्ही पैसे दिले नाही म्हणून ते आमच्या
आम्ही पैसे दिले नाहीत म्हणून ते आमच्यावर ते असे आंदोलन करून राहिले.
आंदोलन करायला.
India news TV 24 करिता सचिन पाटील, बुलढाणा, शेगाव.